आम्ही दोघे भाऊ होतो. आमच्या वडिलांनी आम्हाला खूप प्रेमाने आणि मेहनत करून सांभाळलं होतं. खूप मेहनत करून रक्त आटवून त्यांनी आमच्यासाठी खूप सारी संपत्ती जमा केली आणि एक आलिशान घर बांधलं. धूमधडाक्यात आमचं लग्न केलं आणि आम्ही दोघांनी एकमेकांच्या संमतीने आमच्या वृद्ध वडिलांची संपत्तीच्या कागदपत्रांवर सही घेतली आणि त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं. काही दिवसातच आमच्या बायकांची एकमेकांसोबत भांडणं होऊ लागली आणि आम्ही लालसेपोटी जेव्हा आमचं स्वतःचं ते आलिशान घर विकण्यासाठी जेव्हा शहरातल्या प्रसिद्ध बिल्डरजवळ गेलो तेव्हा हे पाहून हैराण झालो, कारण की आमचा म्हातारा बाप त्या बिल्डरच्या खुर्चीत बसला आहे. कारण की आम्ही दोघे जुळे भाऊ होतो. माझं नाव रोहित आहे आणि रोहन माझ्यापेक्षा लहान आहे. आमच्या जन्माच्या काही वर्षानंतर आमच्या आईचं निधन झालं आणि सर्व जबाबदारी आमच्या बाबांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्यावेळी आम्ही दोघे 10 वर्षांचे होतो. बाबांसाठी खूप सारी स्थळं येत होती, परंतु आम्हाला आमच्या आजीने म्हणजेच आईच्या आईने आणि मावशीने समजावलं होतं की जर बाबांनी दुसरं लग्न केलं तर सावत्र आई तुम्हाला घराच्या बाहेर हकलवून लावेल आणि तुमचे बाबा देखील तुमच्यापासून दूर होतील. त्यामुळे मी आणि रोहनने मिळून तेव्हाच हा निर्णय घेतला होता की आम्ही आमच्या वडिलांचं दुसरं लग्न होऊ देणार नाही. आम्हाला जेव्हा कधी वाटायचं की हे स्थळ बाबांना आवडलं आहे किंवा बाबा त्या ठिकाणी लग्न करायला तयार आहेत, तेव्हा आम्ही लगेचच असा काहीतरी बहाणा करायचो की बाबांना असं वाटायचं की त्या बाईला आम्ही आवडतच नाही. कित्येकदा असं झालं की घरामध्ये पाहुणे जमलेले असायचे, जे की बाबांचे नातेवाईक होते आणि ते बाबांचं लग्न यासाठी लावून देत होते कारण की त्यांचं वय इतकं काही जास्त नव्हतं आणि सोबतच कामाची जबाबदारी, स्वतःचा व्यवसाय सांभाळून आम्हाला सांभाळता सांभाळता ते अक्षरशः थकून जायचे. घरातली सगळी कामं करण्यासाठी नोकरचाकर होते, परंतु तरीही सर्व काही अपूर्ण असं वाटत होतं. आमच्या काकूची एक चुलत बहीण नेहमीच आमच्या घरी यायची. ती आमची चुलत मावशीच होती. त्यावेळेला आम्ही दोघे भाऊ 12 वर्षांचे झालो होतो. त्या काकूची बहीण, तिचं नाव रेवती होतं. तिला आम्ही रेवती मावशी असंच हाक मारायचो. ती आम्हाला जेवण बनवून द्यायची आणि आमच्यासोबत खेळायची देखील. आम्ही तिला कितीही त्रास दिला तरी देखील ती नेहमीच ते सगळं हसून सहन करायची. हळूहळू आम्ही तिच्याजवळ जात होतो. बाबा देखील जेव्हा घरी परत यायचे तेव्हा त्यांचा थकलेला चेहरा रेवतीला पाहून अगदीच खुलून जायचा. बाबांनी एके दिवशी आम्हा दोघा भावांना विचारलं, बेटा, तुम्हाला तुमची रेवती मावशी कशी वाटते? जर ती तुमच्यासोबत याच घरात राहू लागली तर तुम्हाला चालेल का? आम्ही दोघा भावांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काहीतरी विचार केला. मग बाबांना सांगितलं की आम्हाला रेवती मावशी खूप आवडते. बाबा हे ऐकून खूप खुश झाले. एक आठवड्यानंतर बाबांनी रेवती मावशीसोबत लग्न केलं. ती एक खूप चांगली मुलगी होती. आम्हा दोघा भावांना अगदी प्रेमाने सांभाळायची, आमचे खूप लाड करायची. घरामध्ये खूपच शांतता राहू लागली. जेवण, खाणं, अभ्यास सर्व काही अगदी वेळेवर होत होतं की अचानक आमची आजी आणि मावशी आमच्या घरी राहायला आली. बस मग काय झालं तर आमच्या दुसऱ्या आईवर तर संकटच कोसळलं. रोजच्या रोज कोणता ना कोणता रेवती आईवर आरोप लावून तिला आमच्या वडिलांसमोर हजर करायच्या. एके दिवशी तर हद्दच पार झाली, जेव्हा माझ्या मावशीने माझ्या वडिलांना एकदमच फोन करून घरी बोलावलं आणि दावा केला की तिने स्वतःच्या डोळ्यांनी रेवतीला आमच्या जेवणामध्ये काहीतरी मिसळताना पाहिलं आहे.
बाबा खूपच टेन्शनमध्ये आले, कारण की ते रेवती मावशीला खूप आधीपासून ओळखत होते. ती बाबांपेक्षा वयाने 10 वर्षांनी लहान होती, परंतु दिसायला अगदी मजबूत होती आणि स्वभावाला देखील चांगली होती. रेवती आई रडून रडून शपथा घेत होती. तेव्हा मावशीने बाबांचा हात पकडला आणि जबरदस्ती त्यांना किचनमध्ये घेऊन गेली आणि किचनच्या काउंटरमधून एक औषधाची बाटली काढून बाबांच्या हातात ठेवली आणि बोलू लागली, मी शपथ घेऊन सांगते, रेवतीने हे औषध माझ्या भाच्यांच्या जेवणामध्ये मिसळलं आहे. बाबा ती बाटली पाहून खूपच टेन्शनमध्ये आले, कारण की ते एक विषारी औषध होतं जे हळूहळू माणसाला कमजोर, कमकुवत करतं आणि मग शेवटी त्याला मारून टाकतं. आम्ही दोघेही अविश्वासाने मावशीकडे तर कधी दुसऱ्या आईकडे पाहत होतो. एकीकडे रेवती आईचं 6 महिन्यांचं प्रेम आणि लक्ष होतं, तर दुसरीकडे मावशी आणि आजी ज्या नेहमीच हे व्यक्त करत होत्या की जगात सर्वात जास्त प्रेम त्या आम्हा दोघांवर करतात. रेवती आई वडिलांच्या पायाजवळ बसून रडू लागली आणि बोलू लागली, अहो नितीन, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीच केलं नाही. माझा देव साक्षी आहे. मला माहीत नाही ही बाटली तिथे कशी पोहोचली. बाबा अविश्वासाने तिच्याकडे पाहत होते की आजी एकदमच मध्ये आली आणि बोलू लागली, जावई बापू, आमच्या मुलीसोबत जे झालं त्याचा दोष आम्ही देवाला देतोय, पण जर तुझ्या या बायकोने माझ्या नातवंडांना काही नुकसान पोहोचवलं तर मी तुला कधीही सोडणार नाही. सगळ्या लोकांना जमा करेन आणि सांगेन की हा नितीन पटेल त्याच्या तरुण बायकोच्या प्रेमामध्ये आंधळा झाला आहे आणि स्वतःच्या मुलांकडे दुर्लक्ष करत आहे. बाबांनी आशेने आम्हा दोघांकडे पाहिलं आणि विचारलं, बेटा तुम्ही सांगा, रेवती आई तुमच्यासोबत व्यवस्थित वागते की नाही? तुम्हाला काही त्रास तर देत नाही ना? हिने कधी तुम्हा दोघांना त्रास दिला आहे का? आम्ही दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं आणि नंतर आमच्या आजीकडे आणि मावशीकडे पाहिलं आणि एकत्रच बोलू लागलो. आम्हालाही अजिबात आवडत नाही. दिवसभर आम्हाला खेळण्यासाठी अडवत असते. आमच्यावर खूप नियम लादते. सारखं सारखं प्रत्येक गोष्टीवरून ओरडते आणि वेळेवर जेवण देखील देत नाही. उलट कित्येकदा तर असं म्हणते की मी तुम्हाला तुमच्या आईजवळच पोहोचवेन. हे ऐकून बाबांच्या डोळ्यात एक रागाची ठिणगी पेटली. त्यांनी रागातच रेवती आईचा हात पकडला आणि तिला ओढत ओढत गेटमधून बाहेर ढकललं. माझ्या आजीने आम्हा दोघांच्या डोक्यावर हात ठेवला आणि पाठ थोपटत बोलू लागली, शाब्बास मुलांनो, आज तुम्ही या नागिनीला आपल्या आयुष्यातून कायमस्वरूपी काढून टाकलं. मी तुम्हाला वचन देते की तुमची मावशी तुमच्या आईपेक्षा जास्त काळजी घेईल तुमची. आजीनेच आम्हाला सर्व काही समजावलं होतं की आम्हाला आमच्या बाबांसमोर काय बोलायचं आहे, कारण की तिनेच आम्हाला ही गोष्ट पटवून दिली होती की आमच्या आईची बहीण तर आमची आईच आहे. जर कोणाला आमची दुसरी आई व्हायचा अधिकार असेल तर ती आमची मावशी होती. मावशीच्या गैरहजेरीचा फायदा उठवून बाबांनी त्या रेवतीसोबत लग्न केलं आणि ही जागा तुमच्या मावशीचीच असायला पाहिजे. बाबा दुःखी मनाने त्यांच्या खोलीत गेले आणि आजी आणि मावशी एकमेकांकडे पाहून हसू लागल्या. आजी तर काही दिवस राहून परत निघून गेली, परंतु मावशी नेहमीच आमच्यासोबत राहिली. ती सारखं सारखं बाबांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची आणि आमचा देखील या उद्देशासाठी खूप जास्त फायदा घेत होती.
एके दिवशी आजीने बाबांना सांगितलं की त्यांनी रेवती आईला सोडून माधुरी मावशीसोबत दुसरं लग्न करावं. या गोष्टीमुळे बाबा खूपच अस्वस्थ झाले आणि बोलू लागले की मी माधुरीला नेहमीच माझी धाकटी बहीण समजत आलो आहे. मी तिच्यासोबत लग्न कसं करू शकतो? जर हाच विचार तुमच्या मनात होता तर आधीच का नाही सांगितलं? उगाचच मी रेवतीचं आयुष्य खराब केलं. जर ती चुकीची असती तरी देखील तिला आयुष्यातून असं हकलवून लावणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं, कारण की ती माझ्या वहिनीची चुलत बहीण आहे आणि यामुळे माझं संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात जाईल. बाबांचं हे बोलणं ऐकून आजीने बाबांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला आणि मग रागावून माधुरी मावशीला तिच्यासोबत घेऊन गेली. खरं तर माधुरी मावशीने तिच्या इच्छेने दुसऱ्या कोणासोबत तरी लग्न केलं होतं आणि लग्नाच्या काही महिन्यानंतरच घटस्फोट घेऊन ती आजीजवळ पुन्हा परत आली होती. रेवती आई जेव्हापासून गेली होती ती परत मागे वळून आली नव्हती. आम्हा दोघा भावांना तिची आठवण देखील यायची, परंतु आम्ही आजीच्या सांगण्यावरून इतकं मोठं खोटं सांगून स्वतःच तिचा विश्वासघात केला होता. आम्ही मोठे होत होतो आणि आमच्या घरामध्ये एका स्त्रीची गरज वाढतच होती. एक दोनदा बाबा रेवती आईकडे गेले सुद्धा तिला घेण्यासाठी, कारण की त्यांना वाटत होतं की माधुरी मावशीने बाबांना खोटं सांगितलं होतं. परंतु रेवती आईने येण्यासाठी नकार दिला. काही दिवसांनी ती कुठेतरी निघून गेली आणि तिचा पत्ता कुणालाच माहीत नव्हता. अशा प्रकारे माझे बाबा पुन्हा एकदा एकटे पडले होते. आता बाबांनी आमच्यासाठी एका चांगल्या आयाची व्यवस्था केली, जी सुशिक्षित होती आणि घर देखील व्यवस्थित सांभाळू शकत होती. आम्ही आता 15 वर्षांचे झालो होतो. आम्हाला देखील अनेक प्रसंगी आईची कमतरता जाणवत होती. आमच्या मनामध्ये हाच विचार यायचा की कदाचित जर रेवती आई आमच्यासोबत असती तर तिने देखील आमच्यावर तसंच प्रेम केलं असतं, जसं प्रेम इतर मुलांच्या आई त्यांच्या मुलांवर करतात. आमची शाळा बदलली तेव्हा आमची मैत्री देखील बदलली. बाबांचा व्यवसाय खूप वाढला होता. ते अनेकदा रात्री उशिरा घरी पोहोचायचे. नाही आता त्यांच्याजवळ इतका वेळ असायचा की ते आम्हाला काही वेळ देऊ शकतील. पाहता पाहता बाबांनी एक खूप मोठं आलिशान घर बांधलं होतं. बाबांची गणना शहरातील त्या श्रीमंत लोकांमध्ये होऊ लागली. आम्ही कॉलेजला पोहोचलो तेव्हा बिघडण्याचा क्रम सुरू झाला. जो क्रम सुरू झाला तो क्रम थांबलाच नाही. आमची आई आमच्यावर निर्बंध लादण्याचे खूप प्रयत्न करायचे, परंतु ती आमच्यावर प्रेम देखील तितकंच करत होती की ज्यामुळे आम्ही तिला ब्लॅकमेल करायचो. नशा करणं, ड्रिंक करणं, गाड्यांची रेस लावणं, अभ्यासाचा बहाणा करून घरातून गायब होणं आणि मूव्ही पाहणं, इकडे तिकडे फिरणं हे आम्हा दोघा भावांचं आवडीचं काम झालं होतं. तऱ्हेतऱ्हेचे फॅशन करणं, उन्हाळका करणं हे सगळं आम्ही रोज करायचो. जेव्हा कधी आमच्या तोंडातून एखादी मागणी निघायची तेव्हा बाबांना तोपर्यंत शांतता लाभायची नाही जेव्हापर्यंत आमची ती मागणी पूर्ण होत नसे. बाबांनी खूप प्रयत्न केले की आम्ही शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या देशात जावं, परंतु आम्हाला इतके कमी मार्क्स मिळाले की बाहेरच्या देशात तर सोडाच, आम्हाला आमच्या शहरातल्या कोणत्याही चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकलं नाही. बाबा खूपच टेन्शनमध्ये आले आणि त्यांनी एका कॉलेजमध्ये खूप सारी देणगी देऊन त्यांच्याशी बोलून आमचं तिथे ॲडमिशन करून घेतलं आणि मग अशा प्रकारे आम्ही पदवीधर होण्यास पात्र झालो.
बाबा नेहमीच बाहेरच्या देशात कामानिमित्त जायचे. या दरम्यान आम्ही अगदीच मोकळेपणाने अय्याशी करायचो. हळूहळू आमच्या आयुष्यात मुलींचं येणं जाणं देखील सुरू झालं. माधुरी मावशीने काही वेळातच पुन्हा एकदा श्रीमंत माणसासोबत लग्न केलं होतं आणि आता तीच मावशी आणि आजी एकदाही चुकूनही आम्हाला फोन करत नव्हती. चौकशी करणं तर दूरच. आमच्या जीवनात कोणती शिस्त राहिली नव्हती. जे कोणी आम्हाला पाहायचे ते अगदीच हळहळ व्यक्त करायचे. काश जर यांची आई जिवंत असती तर आज त्यांना देखील चांगले संस्कार दिले असते. वेळ असाच वेगाने निघून जात होता. जेव्हा हे सगळं बाबांच्या कानावर गेलं तेव्हा त्याने आमच्यावर पुन्हा एकदा नियम लादण्याचे प्रयत्न केले, परंतु आता खूप उशीर झाला होता. आम्ही कितीही मोठे झालो असलो तरी देखील बाबांची भीती आमच्या मनामध्ये होतीच. बाबांना हाच उपाय सापडला की त्यांनी आम्हा दोघा भावांचं लग्न करून द्यावं आणि मग अशा प्रकारे शहरातल्या एका चांगल्या कुटुंबात आम्हा दोघांचं लग्न झालं. त्यावेळेला आमचं वय 28 वर्ष होतं. बाबांची तब्येत देखील आता हळूहळू खराब होत होती आणि लग्न होताच आम्हाला देखील जबाबदारीची जाणीव झाली. त्यामुळे आम्ही बाबांच्या व्यवसायात लक्ष घालण्यास सुरुवात केली. आम्ही सुरुवातीपासूनच हुशार होतो, पण जाणून बुजून अभ्यासावर लक्ष देत नव्हतो. परंतु आता जेव्हा हे जाणवलं की व्यवसायाला आम्हा दोघांची गरज आहे, तेव्हा आम्ही दोघे भाऊ एकत्र मिळून घरात व्यवसायात लक्ष देऊ लागलो. बाबा हे पाहून खूपच खुश व्हायचे आणि मग पाहता पाहता 5 वर्ष निघून गेली. आता बाबांनी हे सांगायला सुरुवात केली की मुलांनो, आता व्यवसाय सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे. आता व्यवसाय सांभाळण्याची वेळ तुमची आहे. मला आता विश्रांती घ्यायची आहे. आम्ही दोघेही दोन दोन मुलांचे बाप झालो होतो. आम्ही लोकांनी जेव्हा पाहिलं की आता बाबांकडून खरोखरच हा व्यवसाय सांभाळणं कठीण आहे, तेव्हा आम्ही दोघांनी त्यांना जबाबदारीतून मुक्त केलं. आम्ही व्यवसायात इतके मग्न झालो की आम्हाला माहीतच नव्हतं की आमच्या घरामध्ये काय चाललं आहे. आमच्या लग्नाच्या काही दिवसानंतरच ती आया, जिने आम्हाला 17-18 वर्ष सांभाळलं होतं, आमच्या बायकांनी तिची सुट्टी करून टाकली, हे सांगून की तिचे विचार खूपच जुनाट आहेत आणि त्यांना त्यांच्या संसारात कोणाचीही लुडबुड पसंत नाही. बाबा त्यांच्या नातवंडासोबत वेळ घालवू इच्छित होते, परंतु त्यांच्या दोन्ही सुनांनी बाबांना देखील तुम्ही आमच्या संसारात लुडबुड करू नका असं बोलून त्यांना त्यांच्याच खोलीमध्ये लुडबुड करा अशी ताकीद दिली. तो माणूस ज्याने एका लहानशा व्यवसायाला स्वतःच्या कठोर परिश्रमाने इथपर्यंत पोहोचवलं होतं की आता आमचा बिझनेस बाहेरच्या देशात देखील ओळखला जात होता, त्याच माणसाला एका निरुपयोगी वस्तूप्रमाणे एका खोलीतच बंदिस्त केलं गेलं. तेव्हा ते एकदमच वर्षानुवर्ष आजारी असल्यासारखे वाटू लागले. हळूहळू आमच्या बायका देखील आमचं डोकं खराब करू लागल्या. कधी त्यांना बाबांच्या एखाद्या आजारपणामुळे भीती वाटायची, तर कधी त्यांना ही भीती वाटायची की बाबा आमच्या मुलांना लाड देण्याच्या बहाण्याने तो आजारपण मुलांना देत आहेत. आमचं मन हळूहळू दगडाचं होत गेलं. बाबांनी खूप वर्षांपूर्वीच आम्हा दोघा भावांना वेगवेगळा व्यवसाय करून दिला होता आणि जी बाबांची संपत्ती होती ती देखील आम्हा दोघा भावांमध्ये बरोबरीने वाटून दिली होती. एके दिवशी आम्ही दोघे भाऊ एका मीटिंगसाठी दुबईला गेलो. तेव्हा माहीत नाही आमच्या माघारी काय झालं की आमच्या बायकांनी अगदी रागानेच आम्हाला फोन केला आणि सांगितलं की जर तुमचा बाप अजूनही या घरात राहिला तर आम्ही दोघीही हे घर सोडून निघून जाऊ. कसंबसं आम्ही ती मीटिंग संपवली आणि पुन्हा परत भारतात आलो.
तेव्हा समोर एका भयंकर युद्धाप्रमाणे आमच्या बायकांनी आकाश पाताळ एक केलं होतं. त्या बोलू लागल्या की त्यांनी एक घरी पार्टी ठेवली होती आणि बाबांनी त्या पार्टीमध्ये येऊन पाहुण्यांसोबत अगदीच गैरवर्तन केलं, ज्यामुळे त्यांचा सर्वांसमोर अपमान झाला आहे आणि आता त्या आमच्या बाबांना अजून त्या घरात ठेवू इच्छित नाहीत. आम्ही दोन्ही भावांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग आमच्या मुलांकडे पाहिलं. जेव्हापासून बाबांनी तो व्यवसाय आमच्यावर सोपवला होता तेव्हापासून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा जो पगडा आमच्यावर होता एकदमच कोसळला होता. आम्हाला आता त्यांची अजिबात भीती वाटत नव्हती. आम्ही लोकांनी निर्णय घेतला आणि बाबांना सांगितलं, बाबा, हा नवीन जमाना आहे, इथे जुनाट विचारांना काहीच आसरा नाही. जर तुम्हाला या घरासंबंधी काही समस्या असतील तर ते लोक स्वतःला बदलणार नाही. त्या समस्या स्वतःपर्यंतच ठेवा. त्या दोघीही तुमच्यासाठी स्वतःला बदलणार नाहीत. तुम्ही स्वतःला बदला. एकतर तुम्ही स्वतःला बदला, नाहीतर राहण्यासाठी एक अशी जागा शोधा जिथे फक्त तुमच्यासारखे लोक राहतात, जेणेकरून ना तुम्हाला कोणती अडचण येईल आणि नाही आम्हाला. बाबांनी जरा रागातच विचारलं, शेवटी तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे? मी माझं घर सोडून या वयात कुठे जाऊ शकतो? तुम्ही तुमच्या बायकांच्या सांगण्यावर तर विश्वास ठेवलात, परंतु एकदाही म्हाताऱ्या बापाला विचारलं नाहीत की तो काय म्हणाला आणि त्याने काय केलं. मी संपूर्ण आयुष्य दुसऱ्या देशात दौरे केले आहेत, व्यवसाय केला, पण कधीही एक थेंब हरामाची नशा केली नाही आणि नाही तुम्हाला त्याच्या आसपास भटकू दिलं. परंतु तुमच्या या बायकांनी जेव्हा पार्टीची तयारी केली तेव्हा माहीत आहे घरात काय झालं? या घराच्या आतमध्ये मद्यधुंद अवस्थेत स्त्रिया आणि पुरुष एकत्र डान्स करत होते आणि ते सर्व कारनामे होत होते जे मला पाहता देखील येत नव्हते. मी त्या लोकांना इथून जायला सांगितलं. यामध्ये मी काय चूक केली आहे? आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत, या सगळ्यांचा त्यांच्यावर काय परिणाम होईल? आणि आता वातावरण कितीही खराब का असेना, पण घरच्या बायकांनी कधीही खुलेआम स्वतःची इज्जत तळहातावर ठेवून कोणत्याही परपुरुषाजवळ जाणं योग्य नाही. बाबांनी अगदीच उघडपणे आमच्या बायकांना लाजवलं होतं आणि त्या दोघीही हे ऐकून खूपच चिडल्या होत्या. बोलू लागल्या, इथे एक तर तुमचा बाप राहील, नाहीतर आम्ही लोक. आम्ही दोन्ही भावांनी परिस्थिती काय आहे हे ओळखलं आणि बाबांना सांगितलं, बाबा, आता तुम्हाला तुमच्या वयाच्या लोकांसोबत राहण्याची खूप गरज आहे. त्यांनी तोंडातून एक शब्दही काढला नाही आणि शांतपणे उठून त्यांच्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी मी आणि रोहन त्यांना घेऊन एका हायफाय सोसायटीच्या वयस्कर लोकांसाठी बनवलेल्या वृद्धाश्रमात घेऊन गेलो. बाबांनी कधीच काठीचा आधार घेतला नव्हता, परंतु त्या दिवशी घरातून निघताना ते त्यांच्यासोबत आमच्या आजोबांची काठी घेऊन निघाले. आम्ही लोक पूर्ण रस्त्यात एकमेकांसोबत बोलत राहिलो आणि बाबा शांतपणे खिडकी बाहेर पाहत राहिले. बाबा शांतपणे एका बाजूला बसून राहिले आणि आम्ही वृद्धाश्रमातल्या संचालकासोबत सगळ्या काही गोष्टी ठरवल्या. जेव्हा त्यांना हे समजलं की हा म्हातारा दुसरा कोणी नाही तर नितीन बिल्डर्स आणि डेव्हलपर्सचे मालक स्वतः नितीन आहेत, तेव्हा तो इन्चार्ज देखील खूपच दुःखी झाला.
आणि त्याच्या चेहऱ्यावर एक पश्चातापाचे भाव उमटले. त्याने आम्हाला वृद्धाश्रमाचं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही खूपच घाईत होतो. आम्हा दोघांनाही मीटिंगसाठी जायचं होतं आणि त्यासाठी आम्हाला आधीच उशीर होत होता. आम्ही त्याला एक वाजवी रक्कम दिली आणि सांगितलं, प्रत्येक महिन्याला आम्ही आमच्या वडिलांसाठी काही ना काही पाठवत जाऊ. तुम्ही त्यांच्या जेवणाची, औषधांची विशेष काळजी घ्या. वृद्धाश्रमातून परत निघताना आम्ही बाबांना मिठी मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ते अगदीच वरवरून आम्हाला भेटले. सुरुवातीला आम्ही एक दोनदा बाबांना भेटायला गेलो, परंतु त्यानंतर हळूहळू आम्ही विसरूनच गेलो की आमचा बाप एका वृद्धाश्रमात पडून त्यांच्या आयुष्याचे शेवटचे श्वास घेत आहे. प्रत्येक सणाला आम्हा दोन्ही भावांची मुलं आम्हाला प्रश्न विचारायचे की आजोबांना घरी परत कधी घेऊन येणार आहात? तेव्हा आम्ही त्यांना वेगवेगळे बहाणे सांगून टाळायचो, कारण की आम्हाला आमच्या घराची शांतता जगातल्या प्रत्येक वस्तूपेक्षा प्यारी होती. बाबा गेल्यानंतर आमच्या घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं होतं. आता आमच्या बायका अगदीच मोकळ्या स्वतंत्र झाल्या होत्या. रोजच्या रोज त्या पार्टीत गेलेल्या असायच्या आणि मुलं आणि घर नोकरांच्या ताब्यात असायचं किंवा आमच्याच घरात एक खूप मोठी पार्टी ठेवलेली असायची. आम्ही देखील ही गोष्ट नोटीस केली होती की हायफाय सोसायटीमध्ये हे सर्व अगदी क्षुल्लक आहे आणि जर आपल्याला त्या लोकांच्या सोबत गुण्यागोविंदाने राहायचं असेल आणि आपली खूप सारी बेकायदेशीर कामं देखील करायची असतील तर आपल्याला देखील त्या वातावरणाचा भाग व्हावा लागेल. संपत्तीच्या झगमगाटीने आमचा स्वाभिमान अगदी झोपवला होता. मला एक मुलगी आणि एक मुलगा होता आणि रोहनला दोन्ही मुलं होती. मुलांवर या गोष्टींचा खूपच वाईट परिणाम होत होता. आमच्या बायका स्वतःच्या मुलांच्या बाबतीत अगदीच बेफिकर झाल्या होत्या. अचानक भारतामध्ये आमचा व्यवसाय मंदावला गेला आणि आम्ही लोक खूपच टेन्शनमध्ये आलो. अशामध्येच आमच्या बायकांनी आम्हाला सल्ला दिला की आपण हा सगळा कारभार गोळा करून दुबईमध्येच आपला सेटअप करावा. तसंही दुबईमध्ये आपल्यासाठी दुसरं घर बांधलं गेलं आहे. आता वेळ आली आहे की ही संपत्ती विकून आपलं सगळं दुबईला शिफ्ट होण्याची आणि तिथे व्यवसायाकडे लक्ष देण्याची. तेव्हा आम्ही दोघे भाऊ मिळून आमचं ते आलिशान घर विकण्यासाठी प्रॉपर्टी डीलरकडे पोहोचलो, जे घर आमच्या बाबांनी त्यांच्या कष्टांच्या पैशाने राब राब राबून उभं केलं होतं. तो एक खूप मोठा प्रॉपर्टी डीलर होता. आमच्या सगळ्या मित्रांनी आम्हाला त्याचाच रेफरन्स दिला होता आणि सांगितलं होतं की हा खूप चांगल्या किमतीत अशी घरं खरेदी करतो. आमच्या घराची किंमत इतकी जास्त होती की तेवढं मोठं घर एखादा छोटा मोठा व्यापारी खरेदी करू शकत नव्हता. आम्ही लोकांनी त्या डीलरकडून आधीच वेळ ठरवून घेतला होता. जसे आम्ही त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचलो तेव्हा हे पाहून आम्ही खूपच टेन्शनमध्ये आलो की प्रॉपर्टी डीलरच्या खुर्चीवर दुसरा कोणी नाही तर आमचा स्वतःचा बाप नितीन पटेल बसले होते. ते कोणत्याही अँगलने 3 वर्षापूर्वींचे नितीन बिल्डर वाटत नव्हते. आम्हाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच हावभाव आले नाहीत. उलट ते अगदीच व्यावसायिक शैलीमध्ये आम्हाला भेटले आणि आम्हाला बसण्याचा इशारा करत स्वतःच्या सेक्रेटरीला सांगू लागले, अभिजित सरांना पाठवा. आम्ही बाबांसोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी अगदीच ठामपणे त्यांचा हात वर केला आणि आम्हाला अडवलं. आम्ही दोन्ही भाऊ देखील खूपच हैराण होऊन निसर्गाचा हा चमत्कार पाहत होतो. अचानक खोलीमध्ये एक देखणा तरुण आला. त्याचा चेहरा अगदी हुबेहूब आमच्या बाबांसारखाच होता.
तो अगदीच व्यावसायिक पद्धतीने हसत आम्हाला भेटला आणि अगदीच आवडीने आमच्याकडून आमचं घर खरेदी करण्यास ताबडतोब तयार झाला. आमचा विचार होता की आम्ही आमच्या घराची किंमत खूप जास्त सांगितली आहे आणि डीलर आमच्यासोबत त्या बाबतीत थोडा बहुत घासाघीस करेल आणि कमी किमतीत ते घर विकत घेण्यासाठी तयार होईल. परंतु हे पाहून आम्ही हैराण झालो की अभिजितने आम्ही सांगितलेल्यापेक्षा जास्त रक्कम देऊन आमच्याकडून ते घर खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली. पुढच्या काही दिवसातच आमची डील फायनल झाली आणि आम्ही ते घर विकलं. अभिजितने अगदीच मोकळ्या मनाने सगळं काही ठरवलं होतं. त्या दिवशी जेव्हा मी आमचं घर विकून तिथून परत जात होतो, मी अभिजितला तुमच्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे असं बोलून मीटिंग रूममध्ये थांबवलं आणि तिथे असलेले सर्व लोक गेले होते. मी त्याला विचारू लागलो, सर, जर तुमची काही हरकत नसेल तर मला हे जाणून घ्यायचं आहे की नितीन पटेल तुमचे कोण लागतात आणि ते केव्हापासून इथे आहेत? अभिजित सरांच्या डोळ्यांमध्ये एकदम चमक आली आणि ते अगदीच अभिमानाने बोलू लागले, बाबा अगदी त्याचप्रमाणे इथे पोहोचले जसे 3 वर्षांपूर्वी तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं होतं. माझं त्यांच्यासोबत तेच नातं आहे जे नातं तुमचं त्यांच्यासोबत आहे. ते माझे देखील बाबा आहेत. माझी आई रेवती नितीन पाटील त्या वृद्धाश्रमाची ट्रस्टी आहे जिथे तुम्ही माझ्या म्हातारा बापाला ठेवलं होतं. एके दिवशी विजिटसाठी जेव्हा माझी आई तिथे गेली तेव्हा तिने बाबांना पाहिलं आणि लगेचच त्यांना तिच्यासोबत घरी घेऊन आली. हे सर्व ऐकून आम्हाला खूप मोठा धक्का बसला की अभिजित आमचाच लहान भाऊ आहे. मी आणि रोहन आमच्या जागेवरून उठलो आणि लगेचच त्याला मिठी मारण्यासाठी पुढे सरसावलो. तेव्हा त्याने सक्तीने आम्हाला अडवलं आणि बोलू लागला की माझा त्या लोकांसोबत कसलाच संबंध नाही किंवा मी त्या लोकांसोबत कसला संबंध ठेवत नाही जे लोक स्वतःच्या आईवडिलांची इज्जत ठेवत नाही आणि तसंही आपलं एकमेकांसोबत कोणतंच नातं नाही. जे नातं होतं ते नातं त्याच वेळेला संपलं होतं जेव्हा माझ्या आईला धक्के मारून माझ्या वडिलांनी त्यांच्या घरातून हकलवून लावलं होतं आणि तुम्ही लोकांनी माझ्या आईवर खोटे आरोप लावले होते. आज तीच बायको त्यांच्या कामी आली आहे. मी पूर्ण आयुष्य विचार करत राहिलो की मी जेव्हा माझ्या बाबांना भेटेन तेव्हा कधीच त्यांच्यासोबत बोलणार नाही, कारण की मला खूप राग होता की त्यांनी माझ्या आईला या अवस्थेत एकटीला सोडलं होतं. परंतु जेव्हा मी माझ्या बाबांना भेटलो तेव्हा मला जाणवलं की त्यांना काही सांगण्याची गरजच नाही. त्यांनी स्वतः एका गैरसमजुतीमुळे इतकी मोठी चूक केली की आता त्यांच्यासाठी कोणती शिक्षा उरलीच नाही. अभिजितचा एक एक शब्द आम्हाला लाजेने मातीत गाडत होता आणि मग अगदीच निर्दयीपणे आम्हाला तिथून जायला सांगितलं. खूप वर्षांनंतर आम्हाला समजलं की आम्ही आमच्या बापासोबत आणि रेवती आईसोबत किती चुकीचा व्यवहार केला आहे. आम्ही दोघेही भाऊ आमच्या आईवडिलांकडून माफी मागू इच्छित होतो. आम्ही एका आशेने बाबांजवळ गेलो आणि जाताच त्यांच्या पायाजवळ बसलो, त्यांच्याकडून माफी मागू लागलो. परंतु बाबांनी आम्हाला माफ करण्यास नकार दिला आणि रडत बोलू लागले, मी तुम्हा लोकांसाठी माझ्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष अगदीच एकटेपणात घालवली. कधीच तुम्हाला या गोष्टीची जाणीव करू दिली नाही की तुमच्या आईच्या जाण्याने तुम्ही पोरके झाला आहात. परंतु तुम्ही मला किती निर्दयीपणे मीच बनवलेल्या माझ्या त्या घरातून बाहेर हकललं.
जे घर मी माझ्या कष्टाने मेहनतीने घाम गाळून बनवलं होतं. हे तर आभार आहेत जी मला वृद्धाश्रमात रेवती मिळाली, जिने माझा मान सन्मान मला पुन्हा मिळवून दिला. नाहीतर कदाचित आजपर्यंत मी त्या वृद्धाश्रमाच्या भिंतीमध्ये अडकून माझा जीव गमावला असता. आम्ही दोघे भाऊ अजूनही बाबांच्या खुर्चीजवळ बसलो होतो की खोलीचा दरवाजा अचानक उघडला आणि तिथे एक अगदीच भरदस्त बाई डोळ्यांवर सोनेरी रंगाची फ्रेम असलेला चष्मा लावून आतमध्ये आली. जशी तिच्या चेहऱ्यावर आमची नजर केली, आम्ही दोघे भाऊ उठलो आणि जाऊन त्यांना मिठी मारली. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव अगदीच कडक झाले, परंतु तरीही त्यांनी आम्हाला मिठी मारली. कदाचित यामुळेच म्हणतात की आईचं मन खूप कोमल असतं. जेव्हा आम्ही त्यांच्याकडून माफी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सडेतोड शब्दात सांगितलं की जर मी माझ्यावर झालेला अन्याय विसरले तरी देखील मी हे विसरू शकत नाही की तुम्ही लोकांनी जी वर्तणूक नितीन रावांसोबत केली त्याबद्दल मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तुम्ही लोकांनी माझ्या त्यागाची आणि माझ्या भावनांची कदर केली नाही तेव्हा मी गप्प राहिले. मी खूप वर्ष एका अनोळखी ठिकाणी राहून खूप मेहनत केली आणि माझ्या मुलाला सर्वांपासून लपवून त्याचं पालनपोषण केलं. आज तो या टप्प्यावर पोहोचला आहे की तुम्ही लोक तुमच्या वडिलांची संपत्ती, घर विकत फिरत आहात आणि तो तुमच्याकडून विकत घेत आहे. याला म्हणतात संस्कार. परंतु तुम्ही लोक तर ही गोष्टच विसरला होतात की आई-बाबांशिवाय या जगात काहीच महत्त्वाचं नसतं. आईचं बोलणं ऐकून आम्हा दोघांचीही मान शर्मेने खाली झुकली होती. नक्कीच तिच्या सगळ्या तक्रारी, राग अगदीच योग्य होत्या, परंतु आता ती आम्हाला माफी मागण्याची देखील परवानगी देत नव्हती. आम्ही लोक जड पावलं उचलत आमच्या घरी परत आलो. जे घर आता आमचं राहिलं नव्हतं, उलट आमच्या लहान भावाचं नितीन अभिजित पटेल आणि रेवती नितीन पटेल यांचं झालं होतं. आम्ही अगदीच रागाने आमच्या बायकांना सांगितलं की तुम्ही तुमचं सामान पॅक करा आणि हे घर खाली करण्याची तयारी करा. आता आपण लोक दुबईला जात नाही, तर इथेच भारतात आपल्या लायकीप्रमाणे घर घेऊन राहणार आहोत. हे ऐकून आमच्या बायकांनी खूपच गोंधळ घातला आणि आभाळ डोक्यावर घेतलं. परंतु आता आम्ही दोघे भाऊ अजून मूर्ख होऊ शकत नव्हतो. परिणाम हा झाला की आमच्या दोघांच्या बायका आमच्यावर नाराज होऊन त्यांच्या माहेरी जाऊन बसल्या. आम्ही दोघेही भाऊ हसू लागलो, कारण की आम्हाला माहीत होतं की त्यांच्या माहेरी त्यांचा एक दिवस देखील निघू शकणार नाही. त्या स्वतःच 4-5 दिवसात पुन्हा परत येतील आणि झालं देखील अगदी असंच. बाबा तर आमच्यावर नाराज होते, परंतु स्वतःच्या नातवंडाशिवाय उदास होते. आम्ही मुलांच्या बहाणाने सारखं सारखं बाबांना भेटायला जायचो, तेव्हा बाबा नातवंडांना त्यांच्याजवळ ठेवायचे आणि आम्हाला अगदीच निर्दयीपणे जायला सांगायचे. आम्हाला त्या गोष्टीचं वाईट वाटत नाही, कारण की आम्हीच आमच्या वडिलांचं मन तोडून त्यांना या अवस्थेत पोहोचवलं होतं. भलेही बाबा आमच्यावर नाराज आहेत, परंतु आम्हा लोकांना वेळेआधी आमच्या कृत्याची जाणीव झाली होती. आशा आहे की आम्हाला बाबा आणि आई एक दिवस नक्कीच माफ करतील. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.